shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. म्युच्युअल फंडातून मुद्देमालासह चांगला परतावा देतो असे आमिष दाखवून महिलेची 2,80,000ची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. ही घटना मे 2023 ते डिसेंबर 2023 या दरम्यान घडली. या प्रकरणी 2 जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गणेश कराळे व सोमनाथ रावसाहेब कर्डिले अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नाव आहेत. याबाबत पूनम महेश गायकवाड यांनी फिर्याद दिली आहे. नगर शहरातील ओढ्या नाल्यांवर 118 ठिकाणी अतिक्रमणे आहे. अतिक्रमण करणाऱ्या संबंधितांना नोटिसाही बजावण्यात आले, परंतु वर्ष उलटले तरी संबंधितांवर कारवाई झालेली नाही. या अतिक्रमणधारकांना पाठीशी घालण्यासाठी महापालिका प्रशासन जाणीवपूर्वक चालढकल करत आहे. शहरातून जाणाऱ्या ओढ्या नाल्यांवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे झालेली आहेत. अनेक ठिकाणी ओढ्यांवर पक्की बांधकामे उभे आहेत, तर काही ठिकाणी पाईपलाईन टाकून ओढे बुजवण्यात आले आहे. त्यामुळे शहरातील ओढे नाले नाहीसे झाले आहेत. परिणामी पावसाळ्यात दरवर्षी नागरिकांच्या घरात पाणी शिरत आहे. ओढ्या नाल्यांवर अतिक्रमण हटविण्यासाठी नागरिक कृती मंचच्या वतीने वेळोवेळी पाठपुरावा करण्यात आला आहे. ahmednagar मधील एका सेवानिवृत्त सैनिकाची तब्बल 32 लाखाची फसवणूक झाल्याचा प्रकार अलीकडे घडला आहे. समोरील व्यक्तीने व्हॉट्सअप ॲपद्वारे माजी सैनिकाला संपर्क केला. त्यानंतर ट्रेडिंगमध्ये पैसे डबल करण्याचा आमिष दाखवले. या आमिषाला बळी पडत वर्षभरापासून माजी सैनिकाने पैसे गुंतवले. काही वेळा नफाही देण्यात आला. शेवटी फसवणूक झाल्याचे सैनिकाच्या लक्षात आले. याबाबत सायबर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. दरम्यान गेल्या काही वर्षापासून शेअर मार्केटचा फंडा वापरून फसवणुकीचे प्रकार मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं दिसत आहे. फ्लॅट घेण्यासाठी माहेरून 10 लाख रुपये घेऊन ये असे म्हणत शिवीगाळ करत विवाहितेचा छळ करण्यात आला. ही घटना सप्टेंबर 2019 ते डिसेंबर 2023च्या दरम्यान घडली. विवाहितेने दिलेल्या फिर्यादीवरून पतीसह 6 जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पती सागर काळे, सासरे शिवनाथ कुंडलिक काळे, अनुसया शिवनाथ काळे, सतीश शिवनाथ काळे, प्रभाकर कुंडलिक काळे, सुप्रिया अण्णा वाकळे, अण्णा वाकळे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. कल्याण सागर काळे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी सध्या सर्वच राजकीय पक्षाकडून तयारी सुरू आहे. प्लॅन बी साठी महाविकास आघाडीनेही तयारी केल्याची माहिती आहे. महापालिका आणि तहसील कार्यालयात माजी आमदार दादा कळमकर यांनी नो ड्यूजबाबत चौकशी केल्याची चर्चा आहे. महाविकास आघाडीकडून ऐनवेळी उमेदवारीत काही बदल झाला तर अडचण नको म्हणून कळमकर यांनाही तयार राहण्यास सांगण्यात आल्याची चर्चा आहे. शहराची खबरबातमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.